चला, एक पत्रकारच म्हणते आमची भगिनी की विजयाचीच मिरवणूक काढली त्यांनी. ती फॉर्म भरण्याची मिरवणूक नाही बोलली, ती बोलली विजयाचीच मिरवणूक काढली. Thank you. हे सगळं चित्र जे आहे, भाजपने माननीय मुख्यमंत्र्यांना कोंडीत पकडून ठेवलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप उतरायला तयार नाही आणि तिथे आम्हालाच सीट पाहिजे हा दबाव ते कायम करतात. त्यांच्या बैठका सुरू झाल्या लोकसभेअंतर्गत. आपल्या घरात जे आपण राजे असतो ना, परक्याच्या घरात आपल्याला तशीच काहीशी स्थिती दिसते आहे आणि ही स्थिती होणार होती, तुमचा वापर केला जाणार होता, हे यांना आधीच कळायला पाहिजे होतं. दुर्दैवाने ज्या घरात पंचपक्वान्न होती, ज्या घरात तुम्हाला सोन्याच्या ताटात बसवलं होतं, तुम्हाला पत्रावळीवर जायची इच्छा निर्माण झाली आणि वाटोळं करून घेतलं. टकती आत्मा हे मृत्यूनंतर आत्म्याच्या गोष्टी निघतात, बरोबर आहे? तुम्ही पत्रकारांना प्रश्न विचारतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे ह्यांना शरद पवारांचा मृत्यूच हवा आहे. म्हणजे शरद पवार जोपर्यंत जात नाही तोपर्यंत महाराष्ट्र आपल्या हातात येत नाही, अशी काहीशी भावना NDAमध्ये तयार झाली आहे. एकीकडे अजित पवार पण तेच बोलतायत, यांची शेवटची सभा कधी होणार माहीत नाही. हे काय प्रचाराची पातळी झाली हो. म्हणजे आपण एखादा जर वयोवृद्ध माणूस असेल तर त्याला 100 वर्ष देवाने जगवावं असं म्हणतो, हे तर भटकती आत्मा म्हणून त्यांच्या मृत्यूचीच प्रार्थना करायला लागलेत. महाराष्ट्र हे सहन करणार नाही. म्हणजे तुमचा आणि माझा राजकीय विरोध असू शकतो, पण कोणाच्या तरी मरणाची इच्छा व्यक्त करणं ह्याच्यासारखं खालच्या दर्जाचं विचारच असू शकत. असं आहे की जेव्हा त्यांनी 400 पारची घोषणा दिली आणि त्यांचे 15 खासदार स्टेजवरनं बोलले की आम्ही संविधान बदलून टाकणार, आम्ही नाही बोललो ना. हे बोलल्यानंतर आपल्या पंकजाताई मुंडे बोलल्या, तर हे बोलल्यानंतर सगळीकडे बोंबाबोंब झाली, संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार. त्यांची पावलं ही तशीच चालू होती. आता हे सगळं अंगावर येत आहे. संविधान प्रेम करणारा एक मोठा वर्ग महाराष्ट्रात, देशात आहे, तो सगळा एका बाजूला जात आहे म्हटल्यावर ते लगेच बदलतात. इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये चोरी कोणी केली हे मी काही वेगळं सांगायला नको. जेव्हा इलेक्टोरल बॉन्ड्सची केस आतमध्ये गेली, इलेक्टोरल बॉन्ड्सची केस आतमध्ये गेली तेव्हा कोर्टात गेली, तेव्हा सरकारी वकिलांनी येऊन, तुषार मेहतानी येऊन सांगितलं की सरकारी म्हणजे हे रोखे बाहेर काढू नका, इलेक्टोरल बॉन्ड्स बाहेर काढू नका, हाहाकार माजेल. कसला हाहाकार? कोर्टाने विचारलं कसला हाहाकार, आणि कोर्टाने सांगितलं होते उघडा सगळं. आणि कोर्टाच्या आग्रही भूमिकेमुळे भारतातला इतिहासातला सर्वात मोठा भ्रष्टाचार बाहेर आला. हा मोदी साहेबांमुळे नाही आला, हा सुप्रीम कोर्टामुळे आला. मी त्याच्यातला एकच नमुना सांगतो की भ्रष्टाचार काय लेवलला होता. झायडस कॅडिला नावाची कंपनी होती, त्यांना रेमडेसिवीर बनवण्याचा अधिकार मिळाला. तोपर्यंत वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनकडनं निरोप आले होते की तुम्ही रेमडेसिवीर वापरू नका, त्याचे भयंकर मोठे परिणाम तुम्हाला आत्ताही दिसतील आणि नंतरही भोगावे लागतील. झायडस कॅडिलाला गुजरातमधनं FDAची परमिशन मिळाली, फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनची, आणि त्यांनी भारतभर हे विकायला सुरुवात केली. त्याच्यातल्या काही राज्यांनी कळवलं की ह्याच्यात फंगस आहे, ह्याच्यात बॅक्टेरिया आहेत, लोक मरतायत. कोणीही लक्ष दिलं नाही. आपण रेमडेसिवीर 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 देतच गेलो. आता लक्षात येतंय की रेमडेसिवीर म्हणजेच झायडस कॅडिला यांनी 85 कोटी रुपये इलेक्ट्रोल बॉन्ड्समध्ये भाजपाला दिले होते. म्हणजे लोकांचा मृत्यू झाला तरी चालेल, पण आम्हाला इलेक्शन लढवायला पैसे द्या. 4800 कोटी रुपये त्यांच्या बँकेत आहेत. हा इथे इथला आमच्या इथला एक खूप बोगदा आहे, बोरिवली ठाणा, तिथे एक रस्ता आहे समृद्धी हायवेला, एक रस्ता 1600 कोटीचा, एक रस्ता 1500 कोटीचा, 15,000 आणि 16,000, 31,000च्या अगेन्स्ट मेगा इंजिनिअरिंगने 1,000 कोटी रुपये दिले. म्हणजे धंदा लो चंदा दो, धंदा लो चंदा दो, हाच तर धंदा चालू होता. आणि त्यामुळे आता बोलायला कुठलेच विषय नाही. मग हे भटकती आत्मा, हे काहीतरी मंगळसूत्र, मणिपूरच्या वेळेस तुम्हाला मणिपूरच्या बायकांचं मंगळसूत्र नाही आठवलं? त्या बिन मंगळसूत्राच्या होत्या, त्या आपल्या पोरी फसल्या होत्या, रेसलर, त्यांचं सेक्शुअल हॅरासमेंट झालं होतं, तेव्हा तुम्हाला मंगळसूत्र आणि स्त्रीधन आणि स्त्रीबद्दलचं प्रेम नाही आठवलं. आता अचानक तुम्हाला स्त्री प्रेम आठवलं. मी वैयक्तिक बोलणार नाही, स्त्री प्रेमावर बोलायचा अधिकार कोणाला असतो?